हाय, नमस्कार फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं आपला चॅनल learn and grow मध्ये. या चॅनलवर आपण मराठी व्याकरणाचे वेगवेगळे टॉपिक पाहत आहोत. आज आपण पाहणार आहोत मराठी व्याकरणाचाच भाग आहे, परंतु तो टेट एक्झाममध्ये जे मराठी व्याकरणाचे क्वेश्चन विचारलेले आहेत ते आपण आज पाहणार आहोत. tait exam म्हणजे तुम्हाला तर माहीत आहे मित्रांनो, शिक्षक भरतीसाठी उपयुक्त असणारी शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी अशी ही परीक्षा आहे. या परीक्षेत दोन हजार सतराला जे प्रश्न विचारलेले आहेत, एका बॅचचे प्रश्न उत्तरे आपण इथं घेतलेली आहेत. ही परीक्षा ऑनलाईन पद्धतीने आहे. त्यामध्ये मराठी व्याकरण हा घटक पंधरा मार्कांसाठी विचारलेला आहे आणि ते त्याच्यासाठी कोणते कोणते घटक करावे लागतील किंवा कोणत्या घटकांवर हे प्रश्न विचारलेले आहेत मी हे व्हिडिओच्या शेवटी सांगणार आहे मित्रांनो, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर आता आपण पाहू परीक्षेत विचारलेले काही प्रश्न. tait exam दोन हजार सतरातील एका बॅचचे हे प्रश्न आहेत. तर प्र-, पहिला प्रश्न आहे बघा, मर्जी या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द कोणता? आता बघा, मर्जी म्हणजे काय? इच्छा दाख-, इच्छा असते. तर मग याचा विरुद्धार्थी शब्द कोणता? तर इथं पर्याय काय दिलेले आहेत? इच्छा, कृपा, लोभ आणि रोष. तर या प्रश्नाचं उत्तर आहे मित्रांनो रोष हे या प्रश्नाचं उत्तर आहे. तर पुढचा प्रश्न आहे बघा, पुढील जोड शब्द पूर्ण करा. जोड शब्द दिलेला आहे. आता बघा आपण काय म्हणतो, किडूक, त्याला पुढं काय म्हणतो आपण, किडूक मिडूक असं म्हणतो. मग आता ह्या पर्यायामध्ये कोणता शब्द आहे? तर मिडूक हा शब्द याचं उत्तर आहे. पुढचं तिसरा प्रश्न आहे, खालीलपैकी शुद्ध वाक्य कोणते? याच्यातील शुद्ध वाक्य शोधायचं आहे. तर त्यातील पहिला पर्याय काय आहे बघा, संध्या खूप अभ्यास करते, हे शुद्ध आहे आपल्याला समजतं. सर्व मित्र खूप अभ्यास करते, मला मुलं खूप अभ्यास करते, दीपक खूप अभ्यास करते. आता बघा, सर्व मित्र खूप अभ्यास करतात पाहिजे, इथं करतात पाहिजे, परंतु करते आलं म्हणजे हे अशुद्ध झालं. मुलं खूप अभ्यास करते, करतात पाहिजे इथं पण, आणि दीपक खूप अभ्यास करतो पाहिजे कारण तो पुल्लिंगी आहे, परंतु इथं करते आलेलं आहे. म्हणजे हे तिन्ही शब्द, तिन्ही वाक्य काय आहेत तर अशुद्ध आहेत. आणि शुद्ध वाक्य कोणतं आहे तर म्हणजेच पर्याय क्रमांक हे एक काय आहे, शुद्ध वाक्य आहे. आता पुढचं बघा, पुढचं चौथा प्रश्न आहे, पुढील म्हण पूर्ण करा. आता इथं काय दिलेली आहे, म्हण दिलेली आहे. तर काय आहे म्हण, पुढे पाठ मागे काय तर पुढे पाठ मागे सपाट असं अशी म्हण येते. म्हणजे याचं उत्तर काय येणार, सपाट असे येणार. पुढचा पाचवा प्रश्न आहे, खालीलपैकी शुद्ध शब्द कोणता? आता बघा, जीव घेना, इथं न न नळाचा आहे, इथं जीव घेना, परंतु जीला पहिली वेलांटी आहे, तर जीव घेना हा शब्द कसा लिहितात? तर जीला दुसरी वेलांटी असते आणि न न बाणेचा असतं. मग असं कुठं आहे? तर जीला दुसरी वेलांटी आणि न न बाणेचा हा इथं आहे, म्हणजे पर्याय क्रमांक तिसरा आहे याचं उत्तर येतं. पुढचा प्रश्न आहे, उन्मत्त या शब्दाचा समानार्थी शब्द विचारलाय. बघा इथे समानार्थी शब्द उन्मत्त. आता याचे पर्याय काय दिलेले आहेत? गर्विष्ठ, बी मवाळ, सी विनम्र, डी विनयशील. वि समानार्थी शब्द विचारल्यामुळे याचा काय होतो? उन्मत्तचा गर्विष्ठ हा पर्याय उत्तर येतं, कारण मवाळ, विनम्र, विनयशील हे काय आहेत? सगळे समानार्थी, एक म्हणजे एकाच अर्थाचे शब्द आहेत आणि उन्मत्तचा समानार्थी शब्द हा गर्विष्ठ होतो. तसेच पुढचा प्रश्न आहे बघा, निंदा करणारा. इथं बघा शब्द समूहाबद्दल एक शब्द वापरायचा आहे. निंदा करणारा कोण असतो? आपण नेहमी म्हणतो बघा, निंदकाचे घर असावे शेजारी, म्हणजे निंदा करणारा कोण असतो? तर निंदक असतो. याचं उत्तर येतं निंदक. आठवा प्रश्न आठवा प्रश्न आहे, नाकी नऊ येणे या वाक्यप्रचाराचा अर्थ काय? आता नाकी नऊ येणे या वाक्यप्रचाराचा अर्थ काय येतो बघा. पहिलं पहिलं आहे नापसंती दाखवणे, नक्षा उतरणे, बढाया मारणे आणि चौथा आहे एखादे काम करताना अतिशय श्रम किंवा दुःख होणे. बरोबर आहे. आपण म्हणतो करू नाकी नऊ आले माझ्या, म्हणजेच काय तर एखादे काम करताना अतिशय श्रम होणे किंवा दुःख होणे. याचं पर्याय उत्तर येतं चौथा, डी पर्याय हा याचं उत्तर येतो. तसंच पुढचा बघा नववा प्रश्न आहे, बोजड या शब्दाचा समान समानार्थी शब्द. बोजड म्हणजे जड असणारा. आता बघा आटोपशीर हा येत नाही, अवजड, सुटसुटीत आणि बेतशीर. अवजड हा या शब्दाचा समानार्थी शब्द होतो. बोजड आणि अवजड म्हणजे ओझ्याने जास्त जड असलेले असा त्याचा अर्थ होतो. दहावा प्रश्न आहे, खालीलपैकी अशुद्ध शब्द कोणता? आता इथे चार शब्द दिले, चिप्पड, चिपळी, चिपड आणि चिलूट. तर याचं उत्तर आहे मित्रांनो डी पर्याय, चिलूट हे काय आहे? अशुद्ध शब्द आहे. पुढचा अकरावा बघा, संधीवर विचारलेला प्रश्न आहे, ईश्वरेच्छा या शब्दाची संधी सोडवा. बघा संधी हा घटक आपण या चॅनलवर आधी घेतलेला आहे. स्वरसंधी, विसर्गसंधी, व्यंजनसंधी हे तिन्ही घटक घेतलेले आहेत. याबद्दलची अधिक माहिती तुम्हाला त्या घटकांमध्ये नक्की मिळेल आणि हा शब्दसुद्धा आपण तिथे घेतलेला आहे. बघा ईश्वर इच्छा या शब्दाची संधी ओळखा. बघा ईश्वर इच्छाचं काय होणार आहे, इथं ए झालेला आहे. बघा आता ईश्वर अधिक इच्छा पहिला पर्याय आहे, दुसरं ईश्वर अधिक इच्छा, तिसरं सी ईश्वर अधिक इच्छा, ईश्वर अधिक इच्छा. परंतु इथं बघा ईश्वर र आणि ही ई असा काय होतो तर र म्हणजे अ अधिक ई काय होतो तर ए होतो, म्हणजे ही दीर्घ संधी आहे, दीर्घत्व संधी आहे. म्हणजे याचं उत्तर काय येतं तर ए, ईश्वर अधिक इच्छा हे याचं उत्तर येतं. आ, पुढचं बघा, आता इथं पण बघा ईश्वरच आहे, परंतु ह्या प बीचा काय झालेला आहे इथं ऱ्हस्वदीचा ऱ्हस्वदी केलेला आहे त्यांनी, ई, ई केलेला आहे दीर्घ ईचा, परंतु याच्यामध्ये काहीच बदल होत नाही. संधीमध्ये फक्त पहिल्या शब्दातील शेवटचा अक्षर आणि दुसऱ्या शब्दातील पहिलं अक्षर यांच्यामध्येच बदल होतो, यांच्यामध्ये काही बदल होत नाही. म्हणून याचं उत्तर काय येतं तर ईश्वर अधिक इच्छा पहिला पहिला पर्याय. पुढचं बारावा शब प्रश्न आहे, खालीलपैकी स्त्रीलिंगी शब्द ओळखा. आता स्त्रीलिंगी आणि पुल्लिंगी आपण ओळखायची सोपी पद्धत आहे, तो आणि ती, तो लागला तर पुल्लिंगी आणि ती लागला तर स्त्रीलिंगी. आता बघा प्रसाद आपण काय म्हणतो, तो प्रसाद, तो प्रसार, तो प्रलाप आणि ती प्रशंसा असते. म्हणजे यातील स्त्रीलिंगी कोण शब्द कोणता आहे तर पर्याय क्रमांक डी प्रशंसा हा काय आहे तर स्त्रीलिंगी शब्द आहे. पुढचा पुढचा प्रश्न आहे बघा तेरावा, खालीलपैकी खालीलपैकी अशुद्ध वाक्य कोणते? आता अशुद्ध वाक्य ओळखायचं आहे. आता सरिता टेनिस खेळाडू आहे, प्रदीप टेनिस खेळाडू आहे, अविनाश व प्रदीप टेनिस खेळाडू आहे, अविनाश टेनिस खेळाडू आहे. आता बघा इथं इथं सरिता आहे, प्रदीप आहे, अविनाश व प्रदीप टेनिस खेळाडू आहेत पाहिजे, कारण इथं दोघं आहेत त्यामुळे इथं अनेक वचने असल्यामुळं आहेत पाहिजे होतं, परंतु इथं काय आलेलं आहे क्रियापद आहे असंच आलेलं आहे, म्हणून हे काय झालं तर सी पर्याय क्रमांक ह्याचं उत्तर येतं. हे काय आहे अशुद्ध वाक्य आहे, कारण इथं क्रियापद काय आहे चुकीचं दिलेलं आहे. तसेच चौदावा प्रश्न बघा, टोलेजंग या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द. बघा काय टोलेजंग बंगला बांधलाय आपण असं म्हणतो, म्हणजे टोलेजंग म्हणजे काय भव्य, विशाल किंवा मोठा असा आपण त्याचा अर्थ काढतो. मग इथं काय आपल्याला विरुद्धार्थी शब्द विचारलेला आहे. टोला मारणे हा तर काय झाला वाक्यप्रचार झाला, म्हणजे हा बाद झाला, आणि भव्य आणि विशाल हे समानार्थी शब्द आहेत, म्हणजे राहिलं काय तर शूद्र हा याचा याचं उत्तर येतं, शूद्र हा सी पर्याय त्याचं उत्तर येतं. आता परीक्षेत विचारलेला शेवटचा म्हणजे पंधरावा प्रश्न पाहू. बघा, आता मला साठावे वर्ष लागले या वाक्यातील विशेषण ओळखा म्हणले. आता बघा इथं पर्याय दिलेले आहेत, आता मला साठावे वर्ष, आत इथं काय आता हे काय आहे तर क्रिया विशेषण आहे, आपल्याला विशेषण विचारलंय. मला हे पण नाही, वर्ष हे पण नाम आहे, परंतु साठावे हे काय आहे तर विशेषण आहे आणि ते पण संख्या विशेषण आहे, संख्या दास दाखवलेली आहे. आणि इथं काय झालेलं आहे वर्ष या नामाचे हे काय आहे साठावे हे काय आहे तर विशेषण आहे, म्हणून याचं उत्तर इथं साठावे हा पर्याय येतो सी. आता मी म्हटलं होतं तुम्हाला कोणत्या घटकाला किती गुण दिलेले आहेत ते आपण सांगणार आहोत, ते आपण बघणार आहोत. बघा आता मराठी व्याकरणामध्ये कोणत्या घटकाला किती गुण दिलेले आहेत, तर घटक पहिला कोणता आहे तर समानार्थी शब्द. समानार्थी शब्दावर दोन प्रश्न विचारलेले आहेत, विरुद्धार्थी शब्दांवर दोन प्रश्न विचारलेले आहेत, लिंगवर एक प्रश्न विचारलेला आहे, वाक्यप्रचार याच्यावर एक प्रश्न विचारलेला आहे, म्हणी याच्यावर एक प्रश्न विचारलेला आहे, शुद्ध शब्द आणि अशुद्ध शब्द याच्यावर प्रत्येकी एक एक शब्द विचार एक एक प्रश्न विचारला आहे, शुद्ध वाक्य आणि अशुद्ध वाक्य याच्यावर सुद्धा काय झालं आहे प्रत्येकी एक एक प्रश्न विचारलेला आहे आणि शब्दसमूहाबद्दल शब्द याच्यावर एक विचारलेला आहे, संधी या घटकावर एक विचारलेला आहे, विशेषण या घटकावर एक विचारलेला आहे आणि जोड शब्द या घटकावर एक प्रश्न विचारलेला. असे एकूण पंधरा प्रश्न विचारलेले आहेत. जास्तीत जास्त समानार्थी आणि विरुद्धार्थी शब्द प्रत्येकी दोन दोन आणि शुद्ध आणि अशुद्ध शब्द आणि वाक्य याच्यावर प्रत्येकी दोन दोन असे काय केलेले आहेत प्रश्न विचारलेले आहेत मित्रांनो. त्यामुळे हे घटक तुम्ही परफेक्ट करून जावा. मी अजून काही प्रश्नपत्रिका पाहिलेल्या आहेत त्याच्यामध्ये सुद्धा काय झालेलं आहे हेच घटक याच याच गुणपद्धतीने मांडलेले आहेत किंवा दिलेले आहेत. त्यामुळे या घटकांचा तुम्ही भरपूर अभ्यास करा म्हणजे तुम्हाला tait exam खूप सोपी जाईल. तुम्हाला जर आत्ता आज घेतलेले प्रश्न उत्तर समजले असतील आणि हा जर व्हिडिओ आवडला असेल तर आमच्या या व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर टिक करा, म्हणजे या चॅनलवरील वेगवेगळे व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहतील. Bye bye friends.